घटनेमध्ये दुरुस्ती केली, अमेंडमेंट केली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पाच लाखापर्यंत तुम्हाला विम्याचं संरक्षण दिलंय, एक रुपयामध्ये पीक विमा दिलाय. कुठलं धान्य, मला आता वेळ नाहीये, नाहीतर ऊसाचे दर पहिले साखर, इथं साखर कारखान्यामध्ये अभ्यास असणारी माझ्यापेक्षा अभ्यासू माणसं इथं आहेत, त्यांना विचारा. अहो सतरा रुपये किलो साखर चालली होती आपली, कारण तेव्हा बंधन नव्हतं. मोदींनी अमित शहानी बंद रुपयाच्या आत साखर विकली जाणार नाही, त्याच्यामुळं एकतीसच्या वर भाव साखर मिळायला लागली. आता काय ते पस्तीस छत्तीस सदोतीस रुपये भाव आहे. आणि त्यामुळं आपल्याला एफ आर पी दरवेळेस वाढवत आहेत. ज्यूस टू इथेनॉल त्यांनी सुरू केलं, इथेनॉल मध्ये पैसे मिळतात. कोजन सुरू केलं, त्याला पैसे कमी मिळत होते. एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, मी त्याच्यामध्ये दीड रुपये अनुदान वाढवून दिलं. जिथं साडेचार आहे तिथं आता सहा देणार. काही कोट काहीशे कोटी रुपये लागणार आहेत, परंतु माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाचा भाव चांगला मिळण्याच्या करता राज्य सरकार हे सर्वसामान्यांचं आहे, हे शिंदे साहेब सांगतात, म्हणून आपण ते केलेलं आहे. मित्रांनो, किती गोष्टी तुम्हाला या निमित्तानं मी सांगू की त्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. मी मगाशी बोलता बोलता राहिलो, ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना, त्याच्यातल्या सतराला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे. कुठला गट, कुठला गट, कुठला गट, शेवटी मी हा गुणवणी आणि गट निवडला. साहेबांना फोन केला, साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती आलो बघा. म्हणलं साहेब ते वडील पण फार आग्रही येत, तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, फोन दिला नाही. मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो. मला गावातल्या एकाने सांगितलं राजूदादांनी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला. हे सगळं गुणगान ना, दादानी असं केलं, दादानी तसं केलं, पण जिल्हा परिषदेचं अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं. सूचक म्हणून पण सांगतो, भाऊसाहेब भालचंद्र काटेला सांगितलं, तो त्याच्या एकदम राईट हँड आहे, एकदम एकदम म्हणजे असं ती म्हणजे आम्ही पण बाळूला माहिती आहे, त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमाला दूध बीत प्यायचो, एकत्र गप्पा मारायचो. पण आता गडी फारच मला त्याच्या घरात सुपारीचा का काही कार्यक्रम होता, त्यालाही बोलवलं नाही, एवढा माझा दुस्वास करायला लागला. सॉरी, एकसष्टी एकसष्टी भाऊसाहेबांचीच एकसष्टी, सॉरी मी चुकून म्हणलं, सुधरून घेतलं बरं, असं मतदान मला सुधरून घेत चला. त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म क्लोज सही करायला सांगितली. मी साहेबांचं न ऐकता परस्पर एबी फॉर्म तर माझ्याच हातात, म्हणलं धर बाबा, भर बाबा, आणि त्याला तिकीट दिलं. नंतर ते म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं. अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय यांना कोणी दिसत नाही का? तू असं कर, तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे, तिथं तू उभं राहा, तिथं काम कर, तिथं माझंही काम थोडं बहुत आहे. मागं काही मंडळी मला पण तिथं उभा, काही मंडळी नाही, हे सतीशराव काकडे, सतीशराव काकडे मला वाटतं दहा वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा, कुठं कर्जत जामखेडला, तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही, करा म्हणणार, काय काम करा.